Rajan Salvi यांच्या पक्षप्रवेशापूर्वी शिवसेनेचे नेते Eknath Shinde यांच्या ठाण्या इथल्या शुभदीप या निवासस्थानी हालचालींना वेग आलेला आहे. एका तासापासून Eknath Shinde, किरण सामंत आणि राजन साळवी यांच्यामध्ये बैठक सुरू आहे. मध्यरात्री सकारात्मक बैठक पार पडल्यानंतर पक्षप्रवेशाची घोषणा झालेली आहे. मात्र तरी सुद्धा शिंदेंच्या शुभदीप या निवासस्थानी पक्षप्रवेशापूर्वी ही बैठक आता सुरू आहे. या बैठकीमागचं कारण मात्र अद्याप कळलेलं नाही. या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी कपिल राऊत यांच्याकडून. कपिल, आता सध्या बैठक सुरू आहे, या बैठकीमागचं नेमकं कारण काय?
नक्कीच Eknath Shinde यांच्या निवासस्थानी एक महत्त्वाची बैठक सुरू आहे. त्याच्यामध्ये किरण सामंत असतील, राजन साळवी असतील आणि थोडा वेळात उदय सामंत जॉईन करणार आहेत त्या बैठकीला. आणि यांच्यामध्ये एक महत्त्वाची बैठक सुरू आहे आणि ती खास करून कोकणासंदर्भात बैठक आहे. राजन साळवींच्या पक्षप्रवेशासाठी बैठक आहे. तुम्ही थेट पण दृश्य पाहू शकता. आपण ही दृश्य बघतो ती आनंदिगाई मठ जो आहे तिथली दृश्य आहेत आणि ह्या ठिकाणीच हा राजन साळवींचा पक्षप्रवेश होणार आहे आणि जोरदार अशी गर्दी शिवसैनिकांनी केलेली आहे. शेकडो संख्येने शिवसैनिक जमलेले आहेत राजन साळवींच्या पक्षप्रवेशासाठी. आपण त्याची पार्श्वभूमी पाहिली तर आता काही वेळापूर्वीच राजन साळवी असतील, किरण सामंत असतील आणि उदय सामंत असतील हे बंगल्यावर पोहोचलेले आहेत आणि त्यांच्यामध्ये एक बैठक सुरू आहे आणि ही एक महत्त्वाची बैठक आणि एक शेवटची बैठक रत्नागिरी किंवा जो कोकणातला जो भाग आहे त्या भागात राजापूर असेल, लांजा असेल, या भागामध्ये शिवसेना कशी वाढवली जाईल आणि राजन साळवींचा काय रोल असणार आहे याच्यावर ही बैठक आहे. खास करून त्याचा मागचा इतिहास पाहिला तर किरण सामंत यांचा विरोध होता राजन साळवींच्या या पूर्ण प्रवेशासाठी, ते नाराज होते आणि काल एक रात्री बैठक पार पडली. किरण सामंत असतील, उदय सामंत असतील, राजन साळवी आणि Eknath Shinde ह्याच्यामध्ये काल रात्री बैठक एक पार पडली. जवळपास 2 ते 2.5 तास बैठक पार पडली होती आणि या बैठकीमध्ये जे सर्व जी प्रश्न आहे, जी सर्व त्या सर्व समस्या किंवा जी सर्व गोष्टी आहेत त्यांचा छडा लावण्यात आलेला आहे आणि समन्वय झालेला आहे. या तिघांमध्येही किरण सामंतांचाही समाधान झालेलं आहे आणि किरण सामंतांनाही हा पक्षप्रवेश आहे हा मंजूर आहे असं समजतंय. त्यामुळे किरण सामंत कुठेतरी शांत झालेले आहेत, त्यांची नाराजगी कुठेतरी दूर झालेली आहे आणि त्या अनुषंगाने आता मग राजन साळवी यांचं काय रोल असणार आहे. राजन साळवी जो पक्षप्रवेश करताय त्याच्या मागचं कारण आहे विनायक राऊत. विनायक राऊतांनी राजन साळवींना मतदानामध्ये, विधानसभेच्या मतदानामध्ये मदत केली नाही आणि त्याच्यामुळे त्यांना हार पत्करावी लागली असे थेट आरोप करण्यात आले होते आणि त्या संदर्भात Uddhav Thackeray यांनी कोणतीही स्टेप घेतली नाही, कोणतीही दखल घेतली नाही आणि त्या अनुषंगाने आता वैतागून राजन साळवी आणि Eknath Shinde यांचा रस्ता पकडलेला आहे. यांची शिवसेना ते आता धरणार आहेत, यांच्या शिवसेना ते पक्षप्रवेश करणार आहेत. शेकडो कार्यकर्त्यांसह, शेकडो पदाधिकाऱ्यांसह राजन साळवी थोड्या वेळातच आनंदिगे मठ टेंभीनाका इथे पक्षप्रवेश करणार आहेत. त्याचं मूळचं कारण आहे ते विनायक राऊत हे मूळचं कारण असणार आहे. आणि विनायक राऊतला वैतागूनच हे कार्य
अगदी कपिल, गेल्या तासाभरापासून कपिल ही चर्चा सुरू आहे. काय नेमकं चर्चेमध्ये घडतंय, कोणकोणते मुद्दे उपस्थित केले जात आहेत?
नक्कीच सर्वात महत्त्वाचा मुद्दा असणार आहे का राजन साळवी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचा काय रोल असणार आहे राजापूर या ठिकाणी, कारण की त्या ठिकाणी उदय सामंत असतील, किरण सामंत असतील, त्याचबरोबर स्वतः राजन साळवी असतील, असे अनेक दिग्गज लोकांची पूर्ण टीम आहे, कार्यकारी टीम आहे, पदाधिकारी टीम आहे. त्याचबरोबर आतापर्यंत पाहिलं होतं किरण सामंत आणि राजन साळवी यांचं पटत होतं आणि अशा वेळी ह्या दोघांची गणित कसं जुळून यायचं, राजन साळवींवरती कोणती जिम्मेदारी टाकायची आहे आणि किरण सामंतांच्या मनामध्ये आणखी काही प्रश्न आहेत का, आणखी काही नाराजी आहे का, या नाराजीवरती अंकुश लावण्याचं काम या बैठकीत केलं जातं. ही शेवटची बैठक असणार आहे या विषयासाठी आणि ह्या विषयामध्ये ज्या काही घडामोडी असतील, ज्या काही वाटाघाटी आहेत ते ठरण्यात येणार आहे. राजन साळवींचा काय रोल असणार आहे पूर्ण कोकणामध्ये हे ठरण्यात येणार आहे. राजन साळवींना जिल्हा प्रमुखाची भूमिकाही देऊ शकतात, मोठं पद देऊ शकतात आणि शिवसेना वाढवण्याचं काम हे त्यांच्यावर देण्यात येणार असणार आहे. त्यामुळे एकंदरीतच आता राजन साळवींना कोणती भूमिका देत आहेत, कोणतं पद देत आहेत, कोणतं काय त्यांच्यावरती विश्वास ठेवतायत आणि त्याचबरोबर किरण सामंत
अगदी अगदी त्यामुळे आता राजन साळवी यांच्यावर कुठली जबाबदारी दिली जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
सेफ ठेवलं जाईल, किरण सामंत कुठे नाराज होणार नाही याकडे.
वेळोवेळी आम्ही आपल्याकडून अपडेट्स जाणून घेत राहू. धन्यवाद तुर्तास आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.